नमस्कार, Sanjivani Gurumantra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं होतं की नॅचरल नंबर्स, होल नंबर्स आणि Integer Numbers म्हणजे काय. तर थोडक्यात परत एकदा आपण 2 मिनिटांमध्ये रिवाईज करूयात. तर नॅचरल नंबर्स म्हणजे काय असतात, तर नॅचरल ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो नैसर्गिक संख्या, तर याच्यामध्ये नंबर स्टार्ट होतात 1 पासून, असे इन्फिनिटी नंबर्स असतात ज्याला आपण म्हणतो नॅचरल नंबर्स. त्याच्यानंतर सेकंड आपण पाहिलं की होल नंबर म्हणजे काय, तर होल नंबरमध्ये काय येतात, तर 0 आणि नॅचरल नंबर्स. 0 आणि नॅचरल नंबर्स म्हणजेच हा सेट कसा तयार होईल, 0 1 2 3 4 अप टू इन्फिनिटी. आणि लास्ट कन्सेप्ट आपण काय पाहिलेली आहे, तर इंटिजर्स नंबर. तर इंटिजर्समध्ये काय येतात, 0, Positive numbers आणि Negative numbers. म्हणजे आपला सेट कसा तयार होईल, 0, राईट हँड साईडला सगळे Positive numbers असतात आणि लेफ्ट हँड साईडला काय येतील, Negative, -1 -2 -3 असे इन्फिनिटी नंबर्स. तर Integer Numbers म्हणजे काय, तर 0, Positive numbers आणि निगेटिव्ह. हे 0 पासूनचे जे राईट हँड साईडचे नंबर्स असतात याला आपण म्हणतो Positive numbers आणि लेफ्ट हँड साईडचे जे नंबर्स असतात याला म्हणतो आपण Negative numbers. Okay, तर आता आज आपल्याला काय पाहायचं आहे की हे जे इंटिजर्स नंबर्स आहेत तर याच्यावरती जे काही बेसिक ऑपरेशन असतात ज्याला आपण म्हणतो ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, तर हे आपल्याला आज पाहायचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूयात मल्टिप्लिकेशन, कारण मल्टिप्लिकेशनचे जे रूल आहेत याच्यावरतीच पूर्ण काही बेसिक डिपेंड आहे. त्याच्यानंतर मग आपण ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन पाहणार आहोत. तर चला आपण स्टार्ट करूयात. Integer Numbers, integers number याचा आपण काय पाहायचं आहे, फर्स्ट मल्टिप्लिकेशन. तर इंटिजर नंबरचं मल्टिप्लिकेशन पाहूयात आपण. आता पहा, मल्टिप्लिकेशनसाठी 4 बेसिक रूल आहेत.
4 basic rules. तर पहा मल्टिप्लिकेशन, आता इंटिजर्स नंबरमध्ये काय येतात? Positive numbers आणि Negative Numbers येतात. सपोज आपण कन्सिडर करूयात की इथं नंबर 1 आहे, म्हणजे कोणताही एक नंबर आहे आणि त्याला प्लस साईन आहे, multiply by second number, number 2, आणि याला पण प्लस साईन आहे. याच्यानंतर प्लस आणि मायनस. हे नंबर 1 आणि नंबर 2 लिहिलेलं आहे, याचा अर्थ काय, इथे तुमचे कोणतेही नंबर्स असतील, फॉर एक्झाम्पल 0 1 2 3 4, 0 पण येऊ शकतो, 1 2 3 4 येऊ शकतात. आणि याचं फक्त साईन लिहिलेलं आहे, याचं दोन्हीचं प्लस प्लस आहे, इथे प्लस आहे मायनस आहे. त्याच्यानंतर फर्स्ट नंबर निगेटिव्ह असेल आणि सेकंड नंबर Positive असेल तर त्या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन काय येणार. आणि लास्ट वन आहे, जर दोन्ही नंबर निगेटिव्ह असतील तर त्यांचं मल्टिप्लिकेशन काय येणार. तर हे जे बेसिक रूल आहेत 4, तर ते कंपल्सरी लर्न करणं, पाठ करणं गरजेचं आहे. हे जर तुम्हाला बेसिक 4 रूल माहीत असतील तर तुम्ही मल्टिप्लिकेशन तर सॉल्व्ह करू शकता, त्याचबरोबर तुम्हाला इंटिजर नंबरची ॲडिशन सबट्रॅक्शन पण सॉल्व्ह करता येणार आहे. आणि मल्टिप्लिकेशन डिव्हिजनचे जे रूल आहेत ते सेमच आहेत, म्हणजे मल्टिप्लिकेशनचे रूल केले तर तुम्हाला ॲडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन सगळे सॉल्व्ह करता येणार आहेत. आता पाहूयात आपण की याच्यामध्ये काय करायचं आहे. पहा आता इथे जे नंबर आहे नंबर 1 आणि नंबर 2 या दोन्हीला पण साईन Positive पॉझिटिव्हच आहे. तर पुढे काय करायचं, या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि जे अँसर आहे त्या अँसरला साईन पण काय द्यायचं, प्लस साईन द्यायचं, जर दोन्ही सेम असेल. आता बघा इथे नंबर 1 आणि नंबर 2 एकाला Positive साईन आहे एकाला निगेटिव्ह, तर या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन करायचं, म्हणजे आपण याला आन्सर म्हणणार आहे आणि याला साईन द्यायचं निगेटिव्ह. त्याच्यानंतर जर एक निगेटिव्ह असेल एक Positive असेल तर जे आन्सर आहे त्या आन्सरला पण निगेटिव्ह साईन द्यायचं आहे. आणि जर दोन्ही निगेटिव्ह निगेटिव्ह असतील तर आन्सरचं साईन Positive द्यायचं आहे. म्हणजे याचा अर्थ काय पहा, जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं, जर Positive Positive आणि निगेटिव्ह निगेटिव्ह असतील, म्हणजे जर सेम साईन असतील, सेम साईन म्हणजे एकतर Positive Positive तर आन्सर पण Positive, आणि निगेटिव्ह मल्टिप्लाय बाय निगेटिव्ह असेल आन्सर पण निगेटिव्ह, आणि मल्टिप्लिकेशन तर करायचंच आहे. आणि डिफरंट साईन असतील, डिफरंट साईन म्हणजे कोणते, एकाला Positive साईन असणार आहे आणि एकाला निगेटिव्ह साईन किंवा negative positive, different sign, plus multiply by minus किंवा हे निगेटिव्ह multiply by positive असं असेल तर काय असणार आहे? दोन्हींना निगेटिव्ह. आता इथं तुम्ही पाहू शकतात बघा, एकाला Positive साईन आहे, एकाला निगेटिव्ह, तर अँसर आणि अँसरला साईन द्यायचे निगेटिव्ह. इथं निगेटिव्ह आहे, इथं Positive आहे, तर मल्टिप्लिकेशन करायचं आहे आणि साईन कोणतं द्यायचं आहे तर निगेटिव्ह. म्हणजे मल्टिप्लिकेशनसाठी फक्त तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, सेम साईन तर दोन्हीसाठी, सॉरी इथे माझ्याकडून मायनस झालं, सेम साईन असेल तर प्लस यूज करायचं आणि डिफरंट साईन असेल तर निगेटिव्ह यूज करायचं. म्हणजे प्लस प्लसचा गुणाकार प्लस होतो, मायनस मायनसचा गुणाकार पण प्लस होतो, आणि दोन डिफरंट साईन असतील प्लस मायनस किंवा मायनस प्लस तर त्या दोन्हींचा पण गुणाकार काय होतो तर निगेटिव्ह होतो. तर आपण एक्झाम्पल पाहूयात. पहा हे रूल यूज करून आपण जे रूल पाहिलेले आहेत त्याच्यावरून आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करूयात. एक्झाम्पल्स, तर आपण जे 4 बेसिक रूल पाहिले ते सगळे रूल आपण इथे यूज करूयात. फॉर एक्झाम्पल पहा, रूल 1 ज्याच्यामध्ये आपण दोन्ही साईन प्लस प्लस घेणार आहे. आता इथे पहा 3 आणि जे 5 हे नंबर आहेत, या दोन्ही नंबरला आपण कोणतंही साईन दिलेलं नाहीये, याचा अर्थ बाय डिफॉल्ट ते प्लस आहे. आणि जर सेम साईन असतील तर आपण काय करणार आहे, या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन 3 मल्टिप्लाय बाय 5 किती होतात 15, आणि सेम साईन प्लस प्लस आन्सरला पण साईन प्लस, आणि हेच प्लस साईन तुम्ही नाही लिहिलं तरी चालतं, इथं आपण फक्त 15 असं डिनोट करू शकतो. हा झाला रूल नंबर फर्स्ट. त्याच्यानंतर आपला सेकंड रूल काय आहे, सेम नंबर घेऊयात. आपण ऑब्झर्व करूयात की सेम नंबर ठेवले तर आन्सर कसे चेंज होतात. आता फक्त काय करायचं आहे, इथे फर्स्ट नंबर इथे चेक करा, सेकंड रूलला काय घेतलेला आहे, हा फर्स्ट नंबर Positive घेतलेला आहे, तर फर्स्ट नंबर आपण Positive घेऊयात, +3 मल्टिप्लाय बाय -5. आता बघा काय चेक करायचं आहे, पहिले दोन्हींचं मल्टिप्लिकेशन करा 15. आता फक्त काय चेक करायचंय की आन्सरला आपण कोणतं साईन देणार आहे. आता इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे, डिफरंट साईन आहे. डिफरंट साईन असेल तर आपण काय करतोय, साईन आन्सरला निगेटिव्ह देतोय, म्हणजे इथं -15 येणार.
थर्ड एक्झाम्पल पाहूयात आपण. सेम, आता इथे फक्त काय चेंज करायचं आहे? -3 multiply by +5. इथं लिहिलं तरी चालेल किंवा तुम्ही +5 नाही डिनोट केलं तरी चालेल, फक्त 5 तुम्ही लिहू शकतात. आता इथे फर्स्ट काय करायचं आहे? या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे, म्हणजे 15. आणि आता इथे निगेटिव्ह साईन आलेला आहे, इथे Positive, म्हणजे आपलं काय आहे हे तर डिफरंट साईन. डिफरंट साईन असेल तर अँसरला निगेटिव्ह साईन द्यायचं आहे, म्हणजे -15. आणि लास्ट रूल आहे तो म्हणजे दोन्हीही नंबरला जर निगेटिव्ह साईन असतील तर आन्सर काय येणार आहे? Positive. 3 multiply by 5 15 आणि सेम साईन असेल तर आन्सरला साईन कोणतं येणार आहे? Positive. त्यामुळे इथे काय होणार आहे? +15. पहा, फक्त प्लस मायनसचं साईन जरी आपण इथे चेंज केलं तर कसा चेंज होतोय. याच्यामध्ये दोन बेसिक रूल फक्त लक्षात ठेवायचे. डिफरंट साईन निगेटिव्ह द्यायचं, सेम साईन असेल तर Positive. सेम साईन म्हणजे प्लस प्लस मायनस मायनस असेल तरी पण काय कोणतं साईन द्यायचं आहे? प्लस साईन द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करू शकता. आता इथे आपण अजून काही एक्झाम्पल घेऊया. 2 multiply by -3, 10 multiply by 3, -15 multiply by -2, त्याच्यानंतर -7 multiply by +4, positive negative positive positive negative. Okay, सगळे रूल झाले का? झालेले आहेत. ओके, सॉल्व्ह करायचं आहे. पहिले आपण काय करूयात तर इथे मल्टिप्लिकेशन करून घेऊया. 2 × 3 6, इथे 30, त्याच्यानंतर इथे पण 30, 28, 24. आता फक्त साईन चेक करायचं आहे. आता इथे पहा, 2 ला कोणतंही साईन दिलेलं नाहीये, म्हणजे बाय डिफॉल्ट प्लस आहे आणि इथे मायनस आहे, म्हणजे डिफरंट साईन आलं, इथे निगेटिव्हचं साईन द्यायचं. इथे दोन्ही same sign, +3 +10 positive sign, हेच तुम्ही ओनली 30 राईट डाऊन करू शकता. दोन्ही सेम साईन, परत Positive साईन येणार म्हणजेच 30. त्याच्यानंतर दोन डिफरंट साईन, एकाला निगेटिव्ह आहे एकाला Positive आहे, म्हणजे निगेटिव्ह साईन येणार. आणि 8 आणि 3 डिफरंट साईन, निगेटिव्ह साईन.
अशा पद्धतीने तुम्ही मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करू शकता. हे मल्टिप्लिकेशनचे जे रूल आहेत सेम असेच डिव्हिजनचे रूल आहेत आणि याच्याच बेसवरती तुम्ही ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन सॉल्व्ह करू शकता. इथं फक्त तुम्हाला काय करायचे, तुम्ही तुमच्या मनाने कोणतेही 1 digit, 2 digit, 3 digit example घेऊ शकता आणि एकच एक्झाम्पल घेऊन तुम्ही सपोज जर तुम्ही असे नंबर घेतले, सपोज मी घेते 7 आणि 5, तर हेच नंबर घेतले तर एकदा तुम्ही इथे Positive द्या, Negative द्या, नंतर Negative करा, Positive करा, Positive Positive Negative Negative, म्हणजे एका नंबरचे तुम्ही काय करू शकता, 4 एक्झाम्पल तयार करू शकता. असे तुम्ही भरपूर एक्झाम्पल सॉल्व्ह करा. एकदा तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह केले, रूल तुमच्या लक्षात झाले, पाठ झाले की मग तुम्ही इझिली हे सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता.